आहे. तर कामच चाललंय माझं करायचं. आज खूप म्हणजे वेगळंच काहीतरी होत होतं आज, त्याच्यामुळं नाही का जरा हीच काढलं नव्हतं व्हिडिओ, नाही काय नाही काय नाही. आणि तुम्हाला सांगू का, रात्री खूप उशीर झाला आम्हाला झोपायला. हो का, दीदी कशी खेळते दीदी.
आ माझी वाट्या भरली.
ती खेळत बसली बघा, म्हणते पुरणपोळी ही करायची. आता कुठली पुरणपोळी आणि कुठलं काय, आपलं डाळ भात करायचा.
आणि बुवा, तू असं तिथं टाकू नको.
तर तुम्हाला दाखवते बघा मी काय काय करते ती. तर काय झालं माहिती आहे का, रात्री आमच्या इथं लय कार्यक्रम लय वेळ होता आणि ती कार्यक्रम बघत बसलो.
मी पुरणपोळी करते.
ह्यांना म्हटलं चला वरती जाऊ, तर हे म्हटलं की राहू दे बघू आपण.
काय होतं सांग का? काय सांग काय होतं?
रंगीत खुर्ची वगैरे होती. सांग, रंगीत नाही संगीत.
रगीत खुर्ची. संगीत. मी पण खेळायला होती रगीत खुर्ची.
इतकं हसलो ना, खुड जी चेअर असते ना त्याच्या साईडनीच बारकी पोरं पळत होती. मरणाचं बाय मित्र हसत होती. दीदी तशी, सानू तशीच आहे का नाही दीदी?
मी बसली, त्याला चांगलं जागा नाही भेटली ना, मी बसली. मी जिंकलेली होती.
जिंकलेली होती. चला तुम्हाला दाखवते मी काय करते ते.
हा, माझी वाटी नाही हलत टाकू.
लय पावसाचं वातावरण झालंय आमच्या इकडं. आता सगळा राडा आवरलाय साईज पण, तरी पण 4-5 वाजताचं घर झोपेतनं उठलंय. त्याच्यामुळं संध्याकाळच्या स्वयंपाकाची तयारी चालली माझी. संध्याकाळी कार्यक्रम असतात ना, त्याच्यामुळं काय होतं स्वयंपाक करायचा लय वैताग येतो, म्हणून एरवाई करून ठेवते मी. मग जेवताना गरम गरम करून खायचं आपलं, म्हणजे गरम करून खायचं असं मला म्हणायचं. आता तुम्हाला सांगते, माझी वडणी साप कुठं बाया ठेवली या पोरींनी वडणे मरणाच्या इथे, पण कुठं काय लवकर सापडतच नाही बघा. काहीच सापडा कुठंच सापडा मला काय. दीदी कसं काय काय सापडा नाही तुम्हाला वडणी सापडा ना एक बी.
काय?
हा काय राडा केला ही सगळा ग.
पप्पानी.
हा
हाय फ्रेंड, मी आहे शाळेची अनिकेत चव्हाण. माझं नाव आहे श्रेयशी अनिकेत Chavan.
माय नेम is इंग्लिशमध्ये सांग. माय नेम is मराठीत नको सांगू, इंग्लिशमध्ये सांग.
इंग्लिशमध्ये नाही सांगत. बाग लागत त्यात पडले सुरू.
शिंबूड काढ.
सांग की मला शिंबून आण.
इकडे दे मोबाईल.
कोई कोई दिल के धड़कन कोई तो
येडच आहे, गप किती दे अगं.
हो का, मस्तपैकी फ्लावर कापलाय. हो का, आपला छोटा मिनी खलबत्ता आहे. आता अद्रक लसूण कसं टेचलंय बघा, हाय का? अद्रक लसूण ह्याच्या टोमॅटो ह्याच्यात टाकाय कोबीत. मला कर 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 अजिबात आवडत नाही काय तसलं. इकडं बघा, पिठल्याचं बेसन पोळ्या खायच्यात त्यांना. लई सगळ्यांच्या चवणी असतात आमच्या. आणि इकडं आपलं पीठ मळून ठेवलंय बघा कसं. इकडं डाळ टाकली शिजायला. इकडे ही इकडे ही. हो गराणी कधी होतंय शिजतंय शिट्ट बघू किती होतात किती नाही, त्याच्यावर डिपेंड आहे. संध्याकाळची तयारी ही, दिवसाची नाही. मग सकाळी वांग केलं ते संपलंय, वांग्याचा कचरा आहे, भात केला. हा हा, लय भारी वास येतोय. लागायचं तोंड बिंड माझंच. दीदी, तुला काय खायचंय का गोड? देऊ का मैसूर पाक? ही काय अहो, काही काय खायला नकोच म्हणती. बघ कसं बसलंय टुकुक टुकुक मुकुक मुकुक टुकुक. असं जी झोपलेलो आम्ही दोघी. मायाली की सुट्टी तिला स्कूलला होती. निवांत ताणून जी दिली. रोजचं लवकर उठावं लागतं, पण तुम्हाला सांगू का, उठलं लवकर उठले नेहमीप्रमाणे, आरती बिरती सगळं झालं आवरून घरातलं ही सगळं, आणि जी ताणून दिली हाय, जी ताणून दिली का नाही काय बोलूच नका. लय पाऊस येतोय बाया, पाऊस येतोय आमच्या इकडं. लय वातावरण बेकार झालंय पावसाचं. तुम्हाला दाखवू का? गौरायला नेहमी पाऊस येतो संध्याकाळी ना. मी तुम्हाला व्हिडिओ लाईव्हवरच येईन संध्याकाळी, पण गौराई तुम्हाला दाखवेन. आमच्या शेजारी पाजारी सगळीकडे बसतात, आपल्यात नाही बसत गौराई वगैरे काय तसलं. मग दीदीच्या हातानेच ठसे वगैरे उमटवलेले त्यांनी पायाचे, खूप छान वाटलं, मस्त वाटलं बघा. आणि तुम्हाला सांगते, नंतर मग काय झालं, म्हणजे आमच्या घरातले पण मला विचारत होती गौराई बसते का, पण आमच्यात नाही बसत म्हटलं त्यांना. त्यांना वाटत होतं की नाही का असं, हा हा जय भीम. त्यांना वाटत होतं की नाही का आपण पण बसवतो का म्हणून. म्हणलं नाही नाही, आपल्यात वगैरे तसलं काय नसतं, पण शेजारी पाजारी आपलं बोलवतात बारकी पुरगी असल्यामुळे पाहिजे ठसे वगैरे उमटवायला. तर म्हणलं ठीक आहे ठीक आहे. तर मग त्या म्हटल्या की उमटवा, दीदीला बोलवा. तर म्हणलं चालतंय. मग दीदीला त्यावेळेस मी बोलवा गेली, दीदीला घेऊन गेली ती मेकअप बिकअप करून व्हिडिओ काढायचं म्हणून आपलं नाही का.
मग त्यावेळेस आम्ही काढले वगैरे तिथं आणि मी आपलं स्टेटस ठेवला, तर सगळ्यांना वाटलं वेगळंच काहीतरी. बाया म्हणलं तसं काय नाही आहे, उगाच कशाला काहीतरी म्हणायचं नाही का. बघा तुम्हाला दाखवते पावसाचं वातावरण आमच्या इथलं. बघा कसला पाऊस येतोय, रिमझिम रिमझिम येतोय. बघा आहे का. थांबा तुम्हाला बॅक कॅमेऱ्याने दाखवते, इथनं काय दिसत नाहीये, बॅक कॅमेऱ्याने दाखवते. पाऊस येतोय घरातच आहे.
मग खिडकी लाव की.
लावते की राणी, लय मोठा आल्यावर लावते, आता कुठं लावत बसू बाय. बाहेर रिमझिम येते, तिरपीच पडते, सगळं घरातच येईल पाणी असं वाटतंय आता मला. जाऊ द्या, चला आता पटकन.
मम्मी लाव की खिडकी बघ की.
बर बाया लावती बाया. आमची सासू आहे, आज सासू आहे ही बाई, लय किरकिर किरकिर माझ्या मागं करते बघा. नवरा नाही, सासू नाही, कोण नाही, पण ही माझी पुरगीच. चला शिट्टी झाली, आता करावं फ्लावर कोबी करते, कोबी फ्लावरच म्हटलं कोबी करते. डाळ शिजली का नाही मला बघावं लागल. थांबा मी कॅमेरा ठेवण्याची व्यवस्था करते जरा. कॅमेरा ठेवायला जागाच नाही. आता स्टिक लावावं तरी चपात्याचा ह्याचा राडा अख्खा किचनवर उठलाय. आणि माझं कसं असतं माहिती आहे का, लय राडा असतो माझा, सगळं प्रत्येक गोष्ट जवळच असते माझ्या, त्याच्यामुळे मग हे सगळं साईडला ठेवते. डाळ शिजली का पहिली बघते. ही भिजाय नाही टाकली बरं का, त्याच्यामुळे शिजवून घेतली, भिजायच नाही टाकली. नाही शिजली, शिजेल ह्याच्यात थोडीशी, तसं म्हणायला गेलं तर जाऊ दे. काय म्हणताय थांबा मला बघू द्या काय म्हणताय तुम्ही. काम करत करत बरे आरोळी शिवाय काम नसतं करत करत बरे भाभी. दुपारच्या स्वयंपाक करत आहात का? हो हो हो, दुपारचाच चालू आहे आमचा बरं का. दुपारचा म्हणजे रात्रीचा करते का तर खाली जावं लागेल, खेळ वगैरे बघायला लहान मुलांचे छान असतात ना म्हणून. नाही तर मी कुठे एवढ्या लवकर स्वयंपाक करते तेव्हा कधी. हे आपलं गणपती बसल्यात ना आमच्या सोसायटीत, त्याच्यामुळं आपलं खाली जाऊनच आम्ही लवकर आवरून बघत असतो, त्याच्यामुळं हे असं. काल बघितलं ना तुमच्याशी गप्पा कशा त्या आजींनी मारल्या, छान मारल्या का नाही? काय बनवत आहात? आत्ताच मी दाखवलेलं आहे पण तरी पण दाखवते. चला बाबा तुझ्यासाठी बाबा. हे बघा, ही पत्तागोबीची सब्जी आहे बघा, ही पत्तागोबी.
आणि ही पत्तागोबी आहे आणि हो काही असं खलबत्त्यात टेचलंय, मिक्सरला आउट नाही केलं, खलबत्त्यात टेचलंय मुद्दाम, मला आवडतं म्हणून खलबत्त्यात चेचलेलं. इकडं टमाटर, कढीपत्ता आहे इकडं. आणि ही फ्लावरमध्ये भाजी टाकायची ना म्हणून ती उकडाय ठेवली डाळ. आणि इकडं आपलं वरण शिजतंय, भात लावायचं नंतर. आणि ह्या साईडला आहे बघा हे थापोळ्या करायच्यात मला. ही ह्याच्या चपात्या झाल्या की त्यातच थापोळ्या करायच्या. हे ठेवलंय झाकून सगळं, आहे का दिसतंय का? इकडं भांड्याचा ढीग घासून ठेवलाय. आता थापोळ्या म्हणजे आपली मराठी पद्धत, काय गं बाई म्हणते त्याला थापोळ्याला, बेसन पोळ्या, बेसन पोळ्या. काय ग बाळा, थांब ना बाळा, आली, थांब आली गा दादू, जरा दम धर थोडा वेळ पिल्या, येते, झालं की माझं येतेच मी बाब्या. शिजलं का नाही? अगं बाय बाय, साऱ्या रानात गे डाळ झाली माझ्याकडनं. शिजायचे त्याला झाकून ठेवावं लागायला पाहिजे होतं, पण ओतू जाईल म्हणून झाकून नाही ठेवलं. जाऊ दे, ह्याच्यात टाकलं होईल बरोबर. शिट्या आता दोन देऊन जाऊ दे, गॅस बंद करते. दाखवते बघा मी कशी भाजी करते ह्या कढाईमध्ये. चांगली कढाई घासून घुसून घेतली. काही वरण झालं आपलं, मस्तपैकी वरण झालेलं आहे आपलं. आता तयारी करते. हे कालचं आहे ना, काय म्हणते आमची मेसेज, हो वाचते, सर्वांचे मेसेज वाचते बघा, असं नाही की वाचत नाही, सगळ्यांचे मेसेज वाचते, सगळ्यांचे मेसेज वाचते. काय होतं माहिती का, मोबाईल ठेवलाय लांब आणि मी करते इकडे स्वयंपाक, मग मला असं जवळ जाऊन बघावं लागतं, लय छोट्या छोट्या अक्षरात येतं मग ते, त्याच्यामुळं काही समजत नाही. मला चष्मा वगैरे काय नाही लागला, पण तरी पण समजत नाही बघा. मी सगळ्यांचे मेसेज वाचते, असं नाही की वाचत नाही मी, सगळ्यांचे मेसेज वाचते. काय म्हणतात सर्व स्वयंपाक छान सुगरण बनवत आहे सर. हो सुगरणच आहे बाबा मी. मी काय आज नाही शिकले, पाचवीपासून शिकली. आज आज नवीन नाही आहे, मी पाचवीपासून शिकले बाबा. हे राहिलेलं अद्रक फिद्रक झणझणीतच आहे का? पोरगी बारकी आहे माझी, तिला ठसका उठा. तुम्ही कुठे राहता? मी बारामतीत राहते. काय असं अशी वरण मस्तपैकी कोबी टाकायचं असं शिजायला. आता बघा गावरान तडकासाठी मी आधी 2-3 पाण्याने धुवून घेतलाय, नंतर टाकलाय. तुम्हाला असं वाटेल तसाच टाकलाय, तसं काही नाही. 2-3 पाण्याने धुवून घेतलं त्याच्यामुळं तसं वाटेल असं. ठसकाला उठल्या मिरच्याला झिंझिना खायचं वाटतं मला. ठस ठस ठसका उठला मस्त. आता ह्याच्यात इंडिग्रेट टाकायचे आपल्याला. काय काय म्हणते मग, काय बाय काय कळना, बोलणं व्यवस्थित सांगा काय म्हणताय ते कळना काय मला, काय काय शब्द असं होतंय. दिदू खिडकी उघडू का? अगं नाही, पाऊस घरातोय का? बरं होईल, राहू दे मग लाडू. चला आता उरकते पटपट, पाऊस यायला लागला आमच्या इकडे. हा मसाला टाकायचा, लय भारी टेस्ट लागते. पडला चाकू माझा खाली. ही भाजी ही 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 मसाला टाकायचा, एक नंबर लागतो, तरी बी पडलाच. जाऊ दे बाय.
मटणामध्ये उत्तम. चाकू कुठं पडलं काय माहिती, मला काय दिसेना. मरू तिकडं अंधारात. काय म्हणतंय आता काय बाय, मला ही काय भाषा येत नाही बाय. काय बंगाली भाषा आहे, मला काय नाही जमत त्याचं काय बंगाली फंगाली. हो गराणी. ही डाळ आहे का नाही, ही डाळ हो गराणी, ती त्याच्यात टाकायची. आता आता दिसते बघा मला तरी पण मी टाकते अशी. मला हाताने जमानाच बाय. ठेवू का हो? चला बाय बाय.